नमस्कार मित्रांनो, आज आपण प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना 2025 या महत्त्वाच्या योजनेबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. ही योजना खास बांधकाम आणि असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी राबवली जाते, ज्यामुळे त्यांच्या निवृत्तीनंतर आर्थिक स्थैर्य मिळू शकते. चला, या योजनेचे फायदे, पात्रता आणि अर्ज प्रक्रिया जाणून घेऊया. प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना ही असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी पेन्शन योजना आहे. कामगारांनी थोड्या थोड्या रकमेचे योगदान करून वयाच्या 60 वर्षांनंतर दरमहा 3000 रुपयांची पेन्शन मिळवण्याचा हक्क मिळवू शकतो. ही योजना मुख्यतः बांधकाम कामगार, रिक्षा चालक, सफाई कामगार, शेतमजूर आणि इतर असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी तयार केली गेली आहे. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना वयाच्या 60 वर्षानंतर दरमहिना 3000 रुपये इतकी पेन्शन रक्कम दिली जाते. लाभार्थ्यांची पेन्शन रक्कम ही त्याच्या प्रीमियम रकमेवर अवलंबून असेल. त्याने जेवढी योगदान रक्कम भरलेली आहे त्या रकमेनुसार सरकार तुमच्या खात्यात दरमहिना पैसे जमा करेल. योजनेचा लाभ: वय वर्ष 60 पूर्ण केल्यानंतर दरमहा 3000 रुपये मानधन रक्कम दिली जाईल. लाभार्थी कामगारांचा मृत्यू झाल्यास त्याच्या वैवाहिक जोडीदारास योजना सुरू ठेवता येईल. लाभार्थी स्वेच्छेने योजनेतून बाहेर पडावयाचे झाल्यास जमा केलेल्या अंशदानासह व्याजाची रक्कम परत दिली जाईल. बांधकाम कामगार प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना अंतर्गत आवश्यक पात्रता: असंघटित क्षेत्रामध्ये काम करणारा वय वर्ष 18 ते 40 दरम्यानचा कामगार. मासिक उत्पन्न 15,000 रुपयांपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. कर्मचारी राज्य बीमा निगम, भविष्य निर्वाह निधी अथवा राष्ट्रीय पेन्शन योजनेचा सभासद नसावा. अर्जदाराने मागील 12 महिन्यांमध्ये 90 दिवसांपेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेले असणे आवश्यक आहे. केंद्र शासनाचे कामगार व रोजगार मंत्रालयाने दिलेल्या निर्देशानुसार प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेत नोंदणीची कार्यपद्धती खालीलप्रमाणे आहे. योजनेमध्ये असंघटित क्षेत्रामध्ये काम करणारा वय वर्ष 18 ते 40 दरम्यानचा कामगार, मासिक उत्पन्न 15,000 रुपये पेक्षा कमी असणारा व कर्मचारी राज्य बीमा निगम, भविष्य निर्वाह निधी अथवा राष्ट्रीय पेन्शन योजनेचा सभासद नसणारा कामगार पात्र आहेत.
18 ते 40 वयोगटातील लाभार्थीने 55 रुपये ते 200 रुपये पर्यंत प्रतिमाह वयाची 60 वर्षे पूर्ण होईपर्यंत अंशदान जमा केल्यानंतर लाभार्थीस वयाची 60 वर्ष पूर्ण केल्यानंतर दरमहा किमान 3000 रुपये निवृत्तीवेतन देय राहील. योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी लाभार्थीस नजीकच्या नागरी सुविधा केंद्रास कॉमन सर्व्हिस सेंटर्स भेट द्यावी लागेल. बांधकाम कामगार प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना अंतर्गत आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवाशी दाखला, 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, कायमचा पत्ता पुरावा, एक मेल ID, mobile number, काम करत असलेल्या बांधकामाचा पत्ता, नोंदणी अर्ज, पासपोर्ट आकारातील 3 फोटो, बँक पासबुक झेरॉक्स, जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, नियोक्त्याचे मागील वर्षभरात 90 दिवस किंवा दिवसापेक्षा जास्त दिवस काम केल्याचा दाखला, इंजिनियर, ठेकेदार, महानगरपालिकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र, ग्रामपंचायतकडून ग्रामसेवकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र, घोषणापत्र. बांधकाम कामगार प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना अंतर्गत महत्त्वाच्या बाबी. नागरी सुविधा केंद्रामार्फत बँक खात्याचा तपशील, ईमेल ID, वारसदार, पती, पत्नी व भ्रमणध्वनी क्रमांक याबाबतचा तपशील अद्ययावत केला जाईल. लाभार्थीच्या वयानुसार अंशदानाची रक्कमेची गणना ऑनलाईन सिस्टीमद्वारे करण्यात येईल. योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी पात्र लाभार्थीच्या वयानुसार पहिल्या मासिक अंशदानाची रक्कम रोखीने अदा करावी लागेल. अंशदानाची रक्कम भरणा केल्याची पावती संबंधित नागरी सुविधा केंद्राकडून लाभार्थीस देण्यात येईल. दुसऱ्या मासिक अंशदानापासून लाभार्थीचे अंशदानाची रक्कम लाभार्थीचे बँक खात्यातून परस्पर कपात ऑटो डेबिट करण्यात येईल. लाभार्थीने योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी योजनेच्या अटी व शर्ती मान्य असल्याबाबत स्वाक्षरी केलेले स्वनिघोषणा पत्र व छापील सहमतीपत्र स्कॅन करण्यात येऊन सिस्टीमवर अपलोड करण्यात येईल. पहिले मासिक अंशदान जमा केल्यानंतर प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजनेंतर्गत LIC द्वारे पेन्शन खाते क्रमांक जारी करण्यात येईल. नोंदणीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर लाभार्थीस प्रधानमंत्री श्रम योगी मानधन कार्ड व स्वाक्षरी केलेले स्वनिघोषणा पत्र देण्यात येईल.
प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना खाते सुरू झाल्यानंतर लाभार्थीस लाभार्थीचे बँक खात्यातून परस्पर कपात केलेल्या अंशदानाची माहिती SMS द्वारे देण्यात येईल. बांधकाम कामगार प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना अंतर्गत अर्ज करण्याची पद्धत. कामगाराला आम्ही खाली दिलेल्या लिंकवरून योजनेचा अर्ज डाउनलोड करावा लागेल. अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत आवश्यक कागदपत्रे जोडून सदर अर्ज आपल्या क्षेत्रातील कामगार कार्यालयात जमा करावा लागेल. अशा प्रकारे तुमची या योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अधिक माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. नोंदणीसाठी जवळच्या सेवा केंद्राला भेट द्या किंवा अधिकृत पोर्टलला लॉग इन करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तुमचे प्रश्न खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओत भेटूया.